कंटिन्यू.
16 Pro Max.
तुम्हाला किती दिवस कंटिन्यू रोज व्हिडिओ पाहिजे?
3 महिने.
3 महिने? आ! 3 महिने. <laughs> हा, ठीक आहे, ठीक आहे. 90 व्हिडिओ आम्ही बनवू शकतोय, काही प्रॉब्लेम नाही. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज आलेलो आहोत आम्ही बाराखांबीला शूट करण्यासाठी. आणि मास्तर मागं उभारले माझ्या, त्यांना कधीपासून विचारते की शूट कधी घेणार आहात म्हणून. तर मास्तर सांगा की.
एक तासानंतर.
किती वेळ झाला पण? अर्धा तासाच्या वर झालं ना. कोणासाठी, कोणाची वाट बघताय एवढी?
जग दोन आणखीन दोन तीन प्लेअर येईल, प्लेअर आले, क्रिकेट चालू करायचे.
घ्यावं लवकर.
शाळा सुद्धा आपल्या व्हिडिओ बघायला.
हे आणि हा, ही आहेत माझी फॅन मंडळी. कुठे गेला? हा, ही एक, तिकडं दोन, तीन, चार, पाच, असं एक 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 माझ्या फॅन मंडळी येईल्यात. हा धर, बोल काहीतरी थोडंसं. धर, बोल की आहे, बोल. अरे <laughs> पळाल्या काय? थांब, तुला बोलायचंय, एक मिनिट. हा धर, बोल. बोल की. आ, बोल. <laughs> अरे बोल ना, बोल लवकर, तुझ्यासाठी थांबवले मी. तर अशा प्रकारे चालू आहे माझं शूट वगैरे. तर ती मी हे मी हे करत होती, तर तिला बोलायचं होतं पण तिनं काय बोलली नाही. आता मी काय करू पुढं? आणि मेन गोष्ट म्हणजे आमचा राख्या पण आहे बरं का इथं कंटिन्यू, जे माझे व्हिडिओ पण बघतो आणि आमच्या व्हिडिओमध्ये पण असतो. एक मिनिट हा, दाखवते. हाय राख्या. बघा ते काय म्हणते, त्याला जसं म्हणते ना तसंच करा. हा, आणि कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
ऍक्शन.
हा बघ, हा बघ, हा बघ, लांब आहे. तिथं पडली. आले. तर आता आम्ही करणार आहोत एक ऍक्सिडेंटचा सीन. त्याच्यामुळे मी माझी जी गाडी आहे ती मोडून टाकणार आहे. आणि ह्याचे चाक वगैरे जे आहेत, ही गाडी अशी पलटी पडली आहे. आणि हे गाडीचं चाक, हे दुसरं चाक आणि जेसीबीचं ते ढंपरवरचं काय म्हणतात ते इथं पडलंय. आणि हे पण मोडून ठेवलंय ते पण हे. आजपासून आणि खेळणार नाही खेळ भांडे, मी खेळणार आहे खेळ भांडे. काय म्हणणं ह्याच्यावर तुझं?
काही नाही.
ए तुझे दात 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 तिचे. लवकर लवकर इकडे लवकर.
जीप काढ, जीप काढ, जीप काढ.
दात दात आज ती ना, आज दात दाखव, दात दाखव ना.
मस्त काहीतरी पेलं.
काय पिलस मस्त? आम्हाला नाही का? जा की ये. हा, बस तिथं.
चल बस.
काय आता कसं होतंय?
अरे सीन चालू आहे सोने खाली.
आता कसं होतंय? आता तर घ्यायचंच नाही मला, सीनच घ्यायचं नाही आता. जा आता.
तुझ्यामुळे व्हिडिओ मध्ये डिलीट करतो मी मोबाईल वर.
बिंदास करा, मला येते वापस घ्यायला. आ, आ. सुभाष भाई, तुम्हाला माहिती आहे की हो कसं प्ले करतात, तरी मी डबल विचारायला.
आजपासून तिचा ब्लॉग चालू आहे. ते भूत शिरलंय, 2 दिवस चालते, पुन्हा काय नाही, आठवडाभर पुन्हा
तुम्हाला बघायचंय का? खरंच बघायचंय का? मी कंटिन्यू करू शकता का नाही ते बघायचंय का तुम्हाला?
पुन्हा आठवडाभर ब्लॉग नाही ना, काही नाही. रोज एक टाकावं लागते.
रोज एक ना, 2 दिवसाला एक टाकल, पण बघायचंच का तुम्हाला?
रोज एक टाकावं लागते. हा
बर ठीक आहे, लॉंगचा एक ना दिवसातला एक. हा ठीक आहे, चला लागली चॅलेंज, पण तुम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे. ह्यांनी चॅलेंज लागली, जर मी रोज कंटिन्यू टाकलं तर तुम्ही काय करणार आणि काय देणार हे सांगा.
16 Pro Max.
आणि नाही घेऊन दिल्यास?
घेऊन दिल्यावर.
ठीक आहे ठीक आहे, 90 व्हिडिओ हा मी बनवू शकतोय, काही प्रॉब्लेम नाही. जर 91व्या दिवशी जर मला नाही भेटला iPhone 16 Pro Max तर बघा. आव
बरं हा सीन घेऊ आधी पहिलं, चल.
हा हा इकडे बघा तुम्ही कॅमेरामध्ये बोला, मला सांगा.
हो 96 त्या 91व्या दिवशी तुला 16 Pro Max.
91व्या. हा ठीक आहे.
Thank you.
मला रोज व्हिडिओ बनवायचे. बाय तोपर्यंत. केलं का असं लहानपणी? लहानपणी म्हणजे हिनं लहानच आहे आणखी. असं करतेस का गाडीचा ऍक्सिडेंट? गाडी आणवी ना हो का, गाडीचं ट्रॅक्टरचं पाय मोडलाय का ग अन्वी?
मी खाऊ
तुला खाऊ मागाल तर आ
मी खावा मोडलं.
मग कोण मोडला? मी तर नाही बाबा मोडला, तूच मोडलास का नाही?
नाही.
मला नवीन, मला माहित नाही, मला नवीन नवीन गाडी आणून दे दुसरी.
का?
हा माझ्या गाडीचं ए जुनीचे पण काय काय असं ना, तू मोडलास ना, मग मला आणून दे नवीन.
जुनीच आहे की. तूच मोडलंस.
मी नाही मोडलं, तू मोडलंस गानवी.
बसवायला येतं मला.
बसवायला तर मग ते बसून.
तू
मला तुमची आता मोठी गाडी दे, द्यावी लागते.
नाही.
सुभाष भैया द्यावं तुमची मोठी गाडी.
तू मग तू कशी तोडलंस?
आम्हाला काही सांगू नका. आणि ना आमच्या ट्रॅक्टरचं हो का, एवढ्या मोठ्या ट्रॅक्टरचं जीसीबीचं नाही, सॉरी जीसीबीचं हे टायर मोडलंय, मग आता आम्हाला तुमची मोठी गाडी द्या.
नाही, तू मोडलंस की.
आम्हाला काही सांगू नका. मी नाही मोडायला, मी तसलं गाडीवर.
रील्स घ्या, रील्स मध्ये सोने ठेवती तसंच पांडू.
मला येत आहे बस.
चला आता बकुळा बाबा व्हायला आलेली आहे आणि बाबा नाही सून बाबीन व्हायली आहे. गुब्बड तोंडाची बाबीन.
तुला पापा कसे असते ते दाखवेल.
चल उंबट स्वाहा. और ये हो रही है बाबा, ये हो गई बाबा रे बाबा. अब इधर का हा, तोंडाला लावते आता. अन्वीच्या तोंडाला लाव.
हे बघ, हे पट्ट्या वडल्या, हे बघ.
चला.
आणि पुन्हा त्याच्यानंतर
इकडं नाही लागलं, गाला नाही लागलं.
आता.
चला.
ठीक आहे.
झाली बाबा हा.
I am बाबा बकु नाही, I am Bakula बाबी. तर अशा प्रकारे आमचे सगळे व्हिडिओ कंप्लीट झालेले आहेत आणि आता जात आहोत आम्ही आमच्या घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणि काहीतरी बोलायचं म्हणते, हा तर बोल.
यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मास्तर, बाय बाय करा.
Bye, thank you, thank you so much.
Bye bye bye.
हाँ, फिर उधर उधर आओ.